जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आपले स्वतःचे नाव मार्केटमध्ये निर्माण करणारे व सांगोलकरांची गरज ओळखणारे RJ photography, new English स्कूल समोर या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. LED screen वॉलच्या यशस्वी वाटचालीनंतर आता फोटो फ्रेम मेकिंग ही सुविधा आपले सांगोलकरांसाठी खास घेऊन आलेले आहेत RJ photography. फक्त 15 मिनिटात मिळवा कोणत्याही साईजमधले फोटो फ्रेम, कारण यांच्याकडे आहे स्वतःची प्रिंटिंग मशीन.
அது எழுத நினக்கையில்
तर या ठिकाणी तुम्हाला सर्व व्हरायटीच्या फोटो फ्रेम बघायला मिळत आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला जी साईज हवी आहे त्या साईजमध्ये फोटो मिळणार, तेही तुमच्या बजेटमध्ये.
நான் எழுதும் கடிதம் சௌக்கியமா நான் இங்கு சௌக்கியமே.
त्याचबरोबर ट्रेंडिंग फोटो फ्रेम या ठिकाणी आहेत. वॉटरप्रूफ आहे, स्पार्कल आहे, बॅकलाईट आहे. जबरदस्त अशी क्वालिटी, बॅकलाईटची क्वालिटी बघा कशी जबरदस्त आहे. तर अशा वेगवेगळ्या व्हरायटीज या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर आत्ताच व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना, फॅमिलीला. आणि अशा प्रकारे आपण बेस्ट गिफ्ट म्हणून birthday gift, anniversary gift, engagement gift, marriage gift असं तुम्ही देऊ शकताय. तर आजच भेट द्या RJ photography, new English स्कूल समोर, वासुद रोड, sangola.